Dharmdand news twenty four by seven, सदैव सत्यासोबत. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्याला मराठी वाचता येत नाही, पालकांचे शाळा बदलण्याचा निर्णय. बिरसा फायटर्सकडून प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन. मुजाहिद बेग त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील इयत्ता तिसरीमधील विद्यार्थ्यांसाठी शाळा बदलून मिळावी या मागणीसाठी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेमार्फत पालकांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार येथील प्रकल्प अधिकाऱ्यांकडे निवेदन दिले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पालकांनी केलेल्या तक्रारीनुसार शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीत गंभीर अडथळे निर्माण झालेत. इयत्ता नववीचे विद्यार्थी मराठी वाचू शकत नाहीत, ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. शाळेत आरोग्य सुविधा आणि इतर मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत आहे. अनेक वेळा तक्रार करूनही सुधारणा झालेली नाही. त्यामुळे पालकांनी त्रिमूर्ती पब्लिक स्कूलमधून विद्यार्थ्यांना काढून घेतले असून त्यांच्याऐवजी हस्ती public school and junior college Dondaicha किंवा आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूल पुरणगाव येवला या शाळांमध्ये तात्काळ प्रवेश मिळावा अशी जोरदार मागणी केली आहे. पालकांनी यावेळी सांगितले की शाळा बदलून मिळाली नाही तर ते आपल्या मुलांना सध्याच्या शाळेत पाठवणार नाहीत. सुशील कुमार पावरा म्हणाले, सरकार दरवर्षी प्रति विद्यार्थी सुमारे दीड लाख रुपये निधी शाळांना देते, तरीही आदिवासी विद्यार्थ्यांना आवश्यक सुविधा दिल्या जात नाहीत. जर नववीतील मुलालाही मराठी वाचता येत नसेल तर त्या शाळेची गुणवत्ताच प्रश्नात येते. अशा शाळा केवळ पैसे कमावण्यासाठी सुरू आहेत, त्यामुळे अशा शाळा बंद करण्यात याव्यात.
नामांकित शाळा त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, ढोर जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना अन्य शाळा बदलून मिळावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या पालकांची सुद्धा मागणी आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिकवलं जात नाही, अजिबात त्यांची शैक्षणिक प्रगती दिसून येत नाही. आरोग्यविषयक समस्या आहेत, इतर भरपूर समस्या आहेत. सरकार जर या संस्थावाल्यांना एक लाख पन्नास हजार रुपये म्हणजे दीड लाख रुपये प्रति विद्यार्थी देत असतं, मग हा पैसा जातो कुठे? हे संस्था चालक हा पैसा वापरतात का आमच्या विद्यार्थ्यांसाठी, हा प्रश्न निर्माण होतो. एवढा पैसा जर सरकार खर्च करत असेल तर आमच्या विद्यार्थ्यांना तशा सुविधा पुरवायला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रगती दिसून आली पाहिजे, परंतु तसं अजिबात या शाळेमध्ये दिसून येत नाही. म्हणून पालकांनी आज निर्णय घेतलाय की त्या शाळेमध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना पाठवणार नाही आहेत. म्हणून वरिष्ठांनी या आदिवासी विकास विभागामधले जे कोण माननीय आयुक्त आहेत, प्रकल्प अधिकारी साहेब आहेत, यांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि या विद्यार्थ्यांना दोंडाईचा किंवा येवला येथील शाळा बदलून मिळाव्यात अशी आमची संघटनेची मागणी आहे आणि पालकांची सुद्धा मागणी आहे. जोपर्यंत शाळा बदलून मिळत नाही तोपर्यंत आमचे आदिवासी पालक त्या शाळेमध्ये आमचे विद्यार्थी पाठवणार नाही आहेत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.